भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव इच्छा अनुसार भोजन. माझे नाव सौ. सुलभा भगवानजी तुळसकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. माझे मार्गात येण्याचे कारण मी माझ्या प्रथम अनुभवात सादर केलेले आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी स्वतः अहोरात्र परिश्रम करून आपल्याला विनामूल्य मार्ग उपलब्ध करून दिला. तत्व, शब्द आणि नियम दिले. त्यात चौथा नियम इच्छा अनुसार भोजन या तत्वाचे महत्त्व मी खालील अनुभवातून आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे. माझे माहेर उमरेडमध्ये आहे. मी लग्नाआधी सन 1999 ITI पूर्ण केले. माझे ITI करण्याचे उद्देश म्हणजे मला नोकरी करायची होती. तसेच माझे एक शिक्षक सांगत होते की ITI शिकणारे कधी नोकरीविना राहत नाही. त्यावेळी माझे काकाजी श्री मनोहरराव अवचट दुरुस्तीचं काम करत होते, म्हणून मला पण त्यात आवड निर्माण झाली. ITI करताना माझ्या मनात एकच इच्छा होती, बाकी मुलींप्रमाणे नोकरी करणे, परंतु ही इच्छा इच्छाच राहिली. सन 2003 साली माझे लग्न श्री भगवानजी तुळसकर, मु. पवनी यांच्याशी झाले. लग्नानंतर 5 ते 6 महिन्यात मला नोकरीसाठी बोलावण्यात पण आलं, परंतु गरोदर असल्यामुळे मी जाऊ शकली नाही. तेव्हा मला वाटलं पुन्हा कधी नोकरीसाठी कॉल येईल, पण तसे काही झाले नाही. मी एकत्र कुटुंबात असल्यामुळे नोकरी करण्याची इच्छा पूर्ण नाही झाली. मला मनात खूप वाईट वाटत होते. मी परमेश्वराला सांगत होती की मी आई होऊन गेले, पण लहानपणापासून साधी नोकरी करण्याची इच्छा का पूर्ण होत नाही? कधीतरी योग द्या. सन 2004 मध्ये मला पहिला मुलगा आणि 2005 मध्ये दुसरा मुलगा झाला. वर्षामागून वर्ष असेच निघत होते, पण मला योग मिळत नव्हता. तरीही मी हार मानली नाही, धीर सोडला नाही. मी माझ्या पतीला आणि परमेश्वराला विनंती करत होती की मला नोकरी मिळू द्या. परमेश्वराला मी योग मागत होती की माझ्या पतीचे मतपरिवर्तन होऊ द्या. खरोखरच परमेश्वर दयाळू आहे. परमेश्वराने योग घडवून आणला. सन 2011 मध्ये माझी चुलत जाऊ सौ. रेखा तुळसकर हिला महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ MSCB मध्ये नोकरी मिळाली. यानंतर माझ्या पतीचे डोळे उघडले व ते म्हणाले की सुलभा पण ITI झाली आहे.
खूप दिवसांपासून नोकरीसाठी म्हणत होती, पण मी कधी ऐकलेच नाही. परंतु तेव्हा वेळ निघून गेली होती. थेट भरतीमध्ये वयोमर्यादा असल्याने मी नोकरीवर लागू शकत नव्हते. माननीय व OBC मध्ये 2 ते 3 अर्ज भरले. सर्व निष्फळ गेले. तरीही मी परमेश्वरावर विश्वास ठेवून योग मागत गेली. 2014 मध्ये मला कळले की कॉन्व्हेंट शाळेत शिक्षकाची जागा रिकामी आहे. मी माझ्या पतीला विनवणी करून त्याच शाळेत शिकवण्याच्या प्रात्यक्षिकासाठी गेले. पहिल्याच प्रात्यक्षिकात माझी निवड झाली. मग एके दिवशी श्री देवरावजी बावनकर नावाचे एक सेवक त्या शाळेत कामानिमित्त आले. ते आमच्या नात्यातीलच आहे. मी त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्या ITI मध्ये जागा आहे का हे विचारले, कारण त्यांचे स्वतःचे ITI आहे. तर ते म्हणाले की एक कारकुनाची जागा रिकामी आहे. मग मी पुढील महिन्यापासून तेथे मासिक 3000 रुपये पगारावर रुजू झाले. मला हे पैसे फार अनमोल वाटायचे, कारण ते माझ्या मेहनतीचे पैसे होते. त्या पगारामुळे मी स्वावलंबी झाले होते. 2015 मध्ये मला शिक्षक इन्स्ट्रक्टरचे पद मिळाले. सन 2018 मध्ये पगार 4000 रुपये झाला व सन 2019 मध्ये तो वाढून 5000 रुपये झाला. पुढे बावनकरांनी ती संस्था उमरेडकर नावाच्या एका भिवापूरच्या व्यक्तीला विकली. त्याचे वागणे व नियम मला पटले नाही, म्हणून मी नोकरी सोडली. नोकरी सोडल्यामुळे मी फार दुःखी व उदास राहत होते. घरी रिकामे राहणे मला आवडत नव्हते. माझ्या घरी एक किराणाचे दुकान होते. मी दुकानात खाऊचे सामान भरले. साबणाचा व्यवसाय सुरू केला. पण माझे मन व्यवसायात रमले नाही. अजूनही ते नोकरीसाठी झुरत होते. माझे वय 38 वर्ष झाले तरी मी नोकरीचा नाद सोडला नाही. मी योग मागतच होते. परमेश्वराला माझ्यावर दया आली व मला योग दिला. माझ्या काकूचे भाऊ मेट्रोमध्ये साहेब आहेत. बोलता बोलता त्यांनी काकूंना सांगितले की एक इंजिनियरची जागा आहे, असेल कुणी मुलगा तर सांग. नंतर काकूनी मला सांगितले आणि म्हणाली, तुमच्या गावाला कोणी इंजिनिअरिंग झालेल मुलगा आहे का? तेव्हा मी गमतीने म्हटलं, माझा पुतण्या आहे ITI केलेले आणि मी पण ITI केलं आहे.
बघा माझ्या लायक आहे का? तर काकू म्हणाली, ठीक आहे, मी मामाला सांगते. तर मामानी होकार दिला आणि स्वतःची माहिती, बायोडाटा पाठवायला सांगितले. बघा, भगवंताची मर्जी असेल तर सर्व काही शक्य होते. वयाच्या 39व्या वर्षी मी केलेले प्रयत्न यशस्वी झालं. 23 जानेवारी 2019ला मुलाखतीसाठी कॉल आला व मी मुलाखतीसाठी सोमलवाडा येथील ग्रेट वाल कार्यालयामध्ये गेली. मुलाखत चांगली गेला. तिथले सर म्हणाले, दुसरी मुलाखत मेट्रोवाले घेतील, नंतरच तुमची निवड केली जाईल. 18 ते 20 दिवसांनी कॉल आला की तुमची निवड झाली आहे व तुम्हाला कामावर रुजू व्हायचे आहे. माझा क्षणभर विश्वासच बसला नाही. मी पुन्हा त्या मॅडमला विचारलं तर त्या हो म्हणाल्या. मी 18 फेब्रुवारी 2019ला नागपूर मेट्रो हाऊसमध्ये गेली. तेथून रामदासपेठमधल्या बिल्डिंगमध्ये गेली व त्याच दिवशीपासून मी रुजू झाली. सध्या मी मेट्रो रेलमध्ये TSS operator assistant म्हणून कार्यरत आहे. मी 4 महिने साईटवर काम केलं व आता मला ऑफिस काम मिळालं. मी आत्ता नागपूरमध्ये भाड्याने खोली घेऊन राहत आहे. आनंदात नोकरी करत आहे. यालाच म्हणतात इच्छा अनुसार भोजन. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. सुलभा भगवानजी तुळसकर. पत्ता मु. शुक्रवारी वार्ड, पो. ता. पवनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 3110, माहेरचा. मार्गदर्शक श्री डॉक्टर नरेशजी सहारकर, उमरेड. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.